आपले सगळे बळ एकवटले आणि दिसेल त्या रस्त्याने धावू लागली. पायात पळण्या इतकेही बळ नव्हते, पण हिंमत सोडली नव्हती. त्या सुन्नसान रोडवर पळत होती. चार पाच मीटर अंतरावर धावली असेल की समोरून एक ब्लॅक स्पोर्ट कार वेगाने आली आणि तिच्या समोरच करकचून ब्रेक लावल्यामुळे तिच्या अगदी जवळ येऊन कार उभी राहिली. तिने कुठलाही विचार न करता त्या गाडीचे दार उघडले आणि त्यात बसून तिने गाडी हॉस्पिटलमध्ये घ्यायला सांगितले. ते चौघे चरफडत त्या नजरेआड होणाऱ्या कारकडे बघत उभे होते. गौरवने रागाने लालबुंद होत जोराने रिधिमाच्या स्कूटीवर लाथ मारली. त्यानेही माघार घ्यायची नाही हे ठरवले होते. त्यानेही त्या गाडीच्या मागे जायचा निर्णय घेतला, पण त्याचे मित्र त्याच्या सोबत यायला तयार नव्हते. गौरवने रागाचा कटाक्ष त्यांच्यावर टाकला आणि आपली बाईक घेऊन त्या गाडीमागे लागला. रिधिमा मागच्या सीटवर बसली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. संपूर्ण शरीर घामाने चिंब झाले होते. तिने अंगावरची ओढणी काढून फेकली. तिच्या बाजूला एक उंचपुरा, देखणा, रुबाबदार तरुण बसला होता. त्याची नजर तिलाच न्याहाळत होती. त्याने जगात खूप सुंदर सुंदर मुली बघितल्या होत्या, पण रिधिमासारखी सुंदरी तो पहिल्यांदा बघत होता. घामाने डबडबलेली असूनही तिच्या सौंदर्यात कुठली कमतरता दिसत नव्हती. तिचे ओठ कोरडे पडले होते. शरीर गरम झाले होते. तिने त्या तरुणाकडे वर मान करून बघितले आणि म्हणाली, प्लीज मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. मला ड्रग दिला गेला. मी वेळेवर हॉस्पिटलमध्ये नाही गेले तर मी. असं म्हणून तिने स्वतःचा ड्रेस अक्षरशः फाडून टाकला. तिचे असले बिहेवियर बघून तो तरुण शॉक होऊन आपल्या ड्रायव्हरला ओरडून म्हणाला, गाडी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घे. पण आता उशीर झाला होता. तिने त्या तरुणाला गच्च मिठीत घेतले आणि त्याच्या ओठांवर तुटून पडली. तो तरुणाने तिला दूर लोटण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या ड्रगमुळे रिधिमाने आपल्या कपड्याबरोबर सगळी लाज शर्म पण फाडून फेकली होती. तिच्या गुलाबी ओठांचा स्पर्श होताच त्याचे कानशील तापले होते. त्याने हेतुपूर्वक ड्रायव्हरकडे बघितले. ड्रायव्हरने त्याचा इशारा समजून गाडीच्या काच वरती सरकवल्या. तसे ड्रायव्हरला मागच्या सीटवरचे काहीही दिसत नव्हते, पण दोघांचा आवाज ऐकून त्याचे मन मात्र सैरभैर धावत होते. दोन तासांनी रिधिमा निपचित मागच्या सीटवर झोपली होती. आर्यनने तिच्याकडे बघितले. रात्रीचे दोन वाजले होते. त्याला जर अर्जंट सिडनीला जायचं नसते तर त्याने तिला कधीही एकटं सोडले नव्हते. त्याने ड्रायव्हरला तिच्यासाठी ड्रेसची व्यवस्था करायला सांगितले.
तसे ड्रायव्हरने गाडी साईडला पार्क केली. मागच्या डिकीत मागच्या महिन्यात आर्यनने त्याच्या बहिणींनी साठी काही ड्रेस खरेदी केले होते. पण त्यांना त्यातील एक दोन ड्रेस आवडले नव्हते म्हणून ते त्याच्या डिकीत पडून होते. त्याने त्यामधील एक बदामी रंगाचा लांग ड्रेस तिच्या अंगावर चढवला आणि तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवून तो एअरपोर्टवर निघून गेला. रिधिमा शुद्धीत आली तेव्हा सकाळचे दहा वाजले होते. तिने डोळे उघडले तर तिला तिचे संपूर्ण अंग मोडून पडल्यासारखे जाणवत होते. असं वाटत होते ती एखाद्या उंच अशा झाडावरून खाली आपटली आणि त्यामुळेच तिचे सगळे अंग खिळखिळे होऊन ठणकत होतं. तिने डोक्याला हात लावला आणि उठून बसली. समोर तिचे बाबा प्रकाशराव काळजीने तिच्या जवळ बसलेले होते. आपल्या वडिलांना बघताच तिने कालपासून जेवढा धीर एकवटून धरला होता त्या धीरांचा सगळा बांध फुटला होता. तिने बाबा म्हणत त्यांना गच्च मिठी मारली आणि धाय मोकलून रडायला लागली. तेवढ्यात डॉक्टर नीता तिथे आली. ती तिच्या मम्मीची बालमैत्रीण होती. त्यांनी तिला चेक केले. तिने डॉक्टरला विचारले, डॉक्टर आंटी, मी मी इथे कशी आले? तिला रात्रीचा एक एक प्रसंग तिच्या डोळ्यासमोर येत होता. तिच्या सोबत गौरवने जे काही केले ते आठवताच तिच्या अंगावर शहारा आला. तिने तिच्या वडिलांकडे बघितले आणि आपल्या थरथरत्या आवाजात म्हणाली, बाबा, बाबा, त्या गौरवने माझ्यासोबत. हा बेटा, गौरवने काय केले? हा गौरव कमिशनर देसाई साहेबांचा छोटा मुलगा का? तिच्या बाबांनी तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातात घेत विचारले. रिधिमाने डोळे पुसत होकारार्थी मान हलवली. सगळं काही या हरामखोरांने केले का? त्याने तुझ्यासोबत जे काही केले त्याची शिक्षा त्याला दिल्याशिवाय मी शांत राहणार नाही बेटा, पण तू आता रडत बसू नको हा. ज्यांनी ज्यांनी तुला त्रास दिला त्यांना सगळ्यांना मी जेलची हवा खायला लावणार. रिधिमा हमसून हमसून रडायला लागली होती. तिला रात्रीची घटना सांगतानाही तिचा ऊर भीतीने लपकत होता. डोळे घट्ट मिटून घेतले आणि तिच्या सोबत जे काही झालं ते मनातच त्याचे रिवाइंड केले आणि सांगायला सुरुवात केली, बाबा, गौरव आणि त्याच्या मित्राने मिळून माझ्या ज्यूसमध्ये ड्रग मिळवले होते. हे ऐकून तिच्या बाबाच्या कपाळावर आठ्याचे जाळे पसरले होते. त्याचा रागीट चेहरा अजून जास्त लालबुंद झाला होता. ते एका झटक्यात खुर्चीवरून उठून उभे झाले आणि रागाने आपल्या मोबाईलमध्ये नंबर डायल करत म्हणाले, रिधिमा, तुला तुझ्या बाबांवर विश्वास आहे ना?
रिधिमाने रडत रडतच होकार दिला. हे बघ सोनू, तू अजिबात रडू नको. असल्या नीच मुलांना त्यांच्या कृत्याची शिक्षा मिळेलच आणि तेही आत्ताच्या आत्ता काही मिनिटातच सगळ्यांना कोर्टात खेचतो. मी लगेच स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट करतो. रिधिमाचे बाबा संतापाने बेभान होऊन बोलत होते. डॉक्टर नीताने प्रकाश रावांकडे बघितले आणि डोळ्यांनी शांत राहायला सांगून रिधिमाकडे बघत म्हणले, रिधिमा बेटा, तुला खरोखरच खूप स्ट्रॉंग ड्रग देण्यात आले होते, पण तुला इथे आणण्यात आले तेव्हा तुझ्या शरीरातील ड्रगचे प्रमाण खूप कमी झाले होते. तुला कुणी आणले हे कळू शकले नाही. तुझी कंडिशन बघून मी तुझ्या बाबाला बोलवून घेतले. तुझ्या शरीरात ड्रग मिळाल्यामुळे आम्हाला संशय आला होता तुझ्या सोबत काही वाईट तर घडले नसेल ना, म्हणून मी तुझे सगळे रिपोर्ट बघितले तेव्हा कळले तुझ्या सोबत कुणीही जबरदस्ती केली नव्हती. रिधिमा गप्प होती. तिने डोळे पुसले. हो बाबा, गौरव आणि त्याच्या मित्रांनी मला बर्बाद करायचं ठरवलं होतं. त्यांना तशी संधीही मिळाली होती. पण ऐनवेळी जर ती कार आली नसती तर त्यांनी माझ्यासोबत. रिधिमाने आपल्या तोंडावर हात ठेवला आणि रडायला लागली. तिच्या वडिलांनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि तिला शांत केले. डॉक्टर नीताने तिला प्यायला पाणी दिले. पाणी पिताच तिच्या रडण्याचा आवाज थोडा बंद झाला. डॉक्टरने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, रिधिमा, सुदैवाने तू त्या नराधमाच्या तावडीत सापडली नाही. नाहीतर काय झालं असतं कुणास ठाऊक. पण तुझ्याकडे बघता असं वाटत नाही तुझ्यावर कुणीही जबरदस्ती केली नव्हती. तुझ्या शरीरावर ठराविक ठिकाणीच ते लौह बाईट होते. याचा अर्थ तू ज्या कुणासोबत फिजिकल रिलेशन ठेवले त्याने तुला खूप प्रेमाने हाताळले होते. कदाचित तो तुझा बॉयफ्रेंड होता का? रिधिमा डॉक्टरांचे बोलणं ऐकून आधी शॉक झाली होती. तिचे वडील तिच्याकडे हैराण होऊन बघत होते. रिधिमाने आपली मान शर्मेने खाली घातली आणि आलेला अंवढा गिळत म्हणाली, नाही, नाही. मला माहीत नाही तो कोण होता. मी त्याच्या गाडी समोर आले होते म्हणून त्याने गाडी थांबवली तसे मी त्यांच्या गाडीत जाऊन बसले. त्यावेळी मला काही सुचत नव्हते. मला फक्त एवढंच समजत होते, त्या नराधमांच्या हाती लागायच नाही. म्हणून मी मागचा पुढचा कुठलाही विचार न करता त्या गाडीमध्ये बसले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन चला म्हणून सांगितले. रिधिमाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. डॉक्टर नीताने तिला पुन्हा शांत केले आणि हळू आवाजात विचारले, तू बघितले नाही आतमध्ये बसलेला व्यक्ती कोण होता?
कसा होता? रिधिमाने नकारार्थी मान हलवली. त्यावेळी मी काही समजण्या बोलण्याच्या स्थितीत नव्हते. मला फक्त एवढंच आठवते, त्या व्यक्तीने ब्लॅक बिझनेस सूट घातला होता. तो दिसायला सुंदर होता की कुरूप होता माहीत नाही, पण तो एखाद्या राजकुमारासारखा वाटत होता. पण मी किती मूर्खपणा केला एका अनोळख्या मुलाबरोबर. रिधिमाने स्वतःचे तोंड आपल्या ओंजळीत लपवले आणि रडायला लागली. तिच्या वडिलांनाही भडभडून आले. त्यांच्या मनात विचार आला, बिन आईची पोर कधी अविचाराने वागली नाही, पण नशिबाने तिच्यावर वेळच अशी आणली होती. तिच्याकडून नकळत एवढा मोठा गुन्हा घडला होता. तिच्या बाबांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि तिला म्हणाले, रिधिमा, झालं गेलं विसरून जा बेटा. तू सुरक्षित आहेस यातच सर्व आले. आता त्याबद्दल कुणालाही काही बोलायची गरज नाही. मी त्या गौरव आणि त्याच्या मित्रावर लवकरात लवकर कारवाई करतो. तुला यानंतर ते कॉलेजमध्ये परत कधी दिसणार पण नाही. रिधिमाने होकारार्थी मान हलवली. त्यानंतर तिच्या वडिलांनी दोन दिवसात त्या चौघांवर कारवाई केली होती. त्या वेटरच्या कबुली जबाबाने ते चारही जण दोषी असल्याचे सिद्ध झाले. कॉलेजमधून त्या चारही जणांना रस्टिकेट करण्यात आले होते, पण कमिशनर साहेबांनी आपल्या लाडक्या मुलासाठी कॉम्प्रोमाइज करून त्याला मुंबई बाहेर शिकायला पाठवले. रिधिमा हळूहळू मागचं सगळं काही विसरून मेंटली आणि फिजिकली रिकव्हर होत होती. इकडे आर्यनची झोप उडाली होती. तो राहणारा दिल्लीचा. त्याची फॅमिलीमध्ये त्याची आई आणि दोन बहिणी. वडील गेल्यानंतर त्यानेच त्यांचा फॅमिली बिझनेस नावारूपाला आणला. वयाच्या सतराव्या वर्षापासून त्याने या बिझनेसच्या दुनियात पाय रोवले आणि बघता बघता या आठ वर्षात या इंडस्ट्रीतमध्ये त्याने स्वतःचे स्थान निर्माण केले, ओळख निर्माण केली. आर्यन चक्रवर्ती, चक्रवर्ती ग्रुप्स ऑफ इंडस्ट्रीचा एकुलता एक मालिक होता तो. मागच्या काही वर्षापासून तो बिझनेस सेटअप करण्यासाठी तो संपूर्ण जग भ्रमण करत होता. मागच्या आठ दिवसापूर्वी तो बिझनेस मीटिंगसाठी तो मुंबईला आला होता, पण अचानक त्याच्या आयुष्यात एक मुलगी आली. त्याने कधी गर्लफ्रेंड, लव्ह वगैरे करण्याच्या भानगडीत पडत नव्हता, पण अपघाताने एका मुलीने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तो तिच्या प्रेमात पडला. सिडनीला तो महत्वाच्या प्रोजेक्टसाठी गेला होता. एका महिन्यात परत आल्यावर तो त्या अचानक भेटलेल्या मुलीला शोधणार होता. आर्यनने जेव्हापासून त्या मुलीला भेटला तेव्हापासूनच तो सर्वस्व गमावून बसला.
ना त्याचे कामावर कॉन्सन्ट्रेट होत होते, ना खाण्यापिण्याकडे लक्ष देत होता. त्याने कितीतरी वेळा ठरवले होते सगळं सोडून मुंबईला जावं आणि त्या मुलीचा शोध घ्यावा. आता तो तिच्या प्रेमात एवढा गुरफटला होता की तो आता त्या मुलीशिवाय राहू शकत नव्हता. त्याने अनेक वेळा तिच्या आठवणीत रात्र रात्र जागून काढलेल्या होत्या. त्याने ठरवले होते सिडनीचा प्रोजेक्ट होताच तो त्या सुंदरीचा शोध घेणार होता. बघता बघता दोन महिने झाले. रिधिमाची एक्झाम होताच ती तिच्या नानीकडे म्हणजे उटीला जाणार होती. तिच्या मम्मीचे बारावे वर्ष श्राद्ध करण्यासाठी रिधिमा आणि तिचे वडील जाणार होते. दुसऱ्या दिवशी दोघेही उटीला पोहोचले. उटीमध्ये रिधिमाची मम्मी तिच्या नानी सोबत राहत होती. पण बारा वर्षापूर्वी तिची मम्मी तिला आपल्या सोबत घेऊन जाता त्या एकटीच माहेरी गेल्या आणि तिथेच त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या दोघा बापलेकींना त्यांनी पोरके केले होते. दोघे मुंबईमध्ये आनंदी राहत असेल तरी प्रत्येक वर्षी ते आपल्या पत्नीचे वर्ष श्राद्ध करण्यासाठी ती दोघे उटीला जात होते. नेहमीप्रमाणे याही वेळी रिधिमा तिच्या बाबांबरोबर आली होती, पण ती जशी घरी पोहोचली तसे तिला चक्कर येऊ लागले होते. मन बेचैन होत होते. प्रवासामुळे होत असेल असा समज करून तिने त्याकडे दुर्लक्ष केले आणि तिच्या नानीच्या गळ्याला मिठी मारली. दोन दिवसांनी वर्ष श्राद्ध होताच तिचे वडील मुंबईसाठी निघून गेले. रिधिमाने काही दिवस तेथेच राहण्याचा निर्णय घेतला होता. पण तिला आजकाल रोजच सकाळी सकाळी उलट्या होत होत्या. तिची हालत बघून नानी घाबरली होती. त्यांना तिच्या उलट्या होण्याचे कारण समजले असेल तरी त्या त्यांच्या नातीला काही विचारून अपमानित करू शकत नव्हत्या. रिधिमाने होणाऱ्या त्रासामुळे घाबरून प्रेग्नन्सी टेस्ट केली आणि ज्याची भीती होती शेवटी तेच झालं होतं. ती दोन महिन्यांची गरोदर होती. काय होईल आता? रिधिमा काय करेल? तिने या बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतला तर येणारे आयुष्य तिच्यासाठी कसे असेल? हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कथेचा पुढचा भाग नक्की बघा.